नमस्कार, rohini's kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साबुदाणा बनवताना साबुदाणा खूप घट्ट होतो, नाहीतर लगदा बनते खिचडी. यावर आपण काय उपाय आहे ते आज बघणार आहोत. साबुदाणा बनवताना छानसा असा साबुदाणा आपण भिजवून घ्यायचा, सगळ्यांना भिजवता येतो. साबुदाणा भिजवून त्याच्यावरती अगदी थोडंसं पाणी राहील इतकं ठेवून सात ते आठ तासासाठी छान भिजवून घ्यायचे आहे साबुदाणा आपला. घेताना एक ट्रिक आहे ती म्हणजे साबुदाणा घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्या. जर हलका क्वालिटीचा घेतला तर त्याच्यामध्ये स्टार्चमुळे खूप असा लगदा झाल्यासारखी साबुदाण्याची खिचडी बनते. आणि त्याच्यामध्ये शिजवलेला बटाटा न घालता खिचडीमध्ये जो कच्चा बटाटा आहे तोच वापरायचा आहे. त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला हवा असेल तर मिरची घालू शकता, नाहीतर लाल मिरचीची पावडर येते ती घालू शकता. आणि एक दोन चमचे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, खिचडी बनवताना खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर आपली जी खिचडी आहे ती खूप सारी तेलकट बनते. कारण साबुदाण्यामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे ती लगेच तेल पिऊन घेते. आणि अगदी एक ते दोन चमचे तेल घालून मी यामध्ये बटाटा आणि मिरची घालून छानसं असं परतून घेतलेलं आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बटाटा. बटाट्यामधलं जे स्टार्च आहे ते ॲब्सॉर्ब झालेलं आहे, त्यामुळे बटाटा आपला छानसा कुरकुरीत बनला आहे. आणि याच्यामध्ये आता थोडंसं मीठ घालून आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून परतून घ्यायची. आणि यामध्ये आता आपण जो भिजवलेला साबुदाणा आहे तो घालून घेऊया आणि याला छानसं परतून घ्या. काही वेळेला आपण पटकन परतून मोठा गॅस करून खिचडी काढून घेतो, तर ती थोड्या वेळाने खिचडी खूप अशी लगदा झाल्यासारखी बनते. तर असं होऊ नये म्हणून मीडियम टू हाय फ्लेम वरती खिचडी छानशी शेकून घ्या. त्यामुळे बघू शकता खिचडी एकदम सडसडीत झालेली आहे आपली, कुठेही चिकटपणा दिसत नाहीये यामध्ये. आणि आता खिचडी जर तुम्ही बऱ्याच वेळापर्यंत ठेवणार असाल किंवा टिफिन मधून घेऊन जाणार असाल तर याच्यासाठी आपण एक करायचं, याच्यामध्ये वरतून थोडीशी साखर परतायची. साखर घातल्यामुळे त्याच्यामध्ये ओलसरपणा राहतो, साखर घातल्यामुळे आपली खिचडी नरम राहते आणि ती खायला खूप छान लागते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.